लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता जमा व्हायला सुरुवात. पहिल्या टप्प्यामध्ये बारा लाखाहून अधिक महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात. पहिल्या टप्प्यामध्ये दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये आचारसंहितेमुळे छाननी रखडलेल्या पस्तीस लाख महिलांचा निर्णय होणार. लाडकी बहीण योजनेच्या नव्या नोंदणीच्या संदर्भात अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांची एबीपी माझाला प्रतिक्रिया. बीडचं पालकमंत्रीपद कोणी घ्यायचं या संदर्भामध्ये अजित पवार एकनाथ शिंदेंसोबत बसून ठरवणार, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. बीडमध्ये कुणाचंही कुणाची सुद्धा दादागिरी चालू देणार नसल्याचंही केलं स्पष्ट. बीडमधील सरपंच हत्येच्या प्रकरणी अंजली दमानिया यांचे धनंजय मुंडेंवरती गंभीर आरोप. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यामधल्या व्यवहाराचे पुरावे एक्स पोस्टवरून शेअर. महाराष्ट्राची परिस्थिती बिहारपेक्षाही गंभीर, संजय राऊतांनी व्यक्त केली चिंता. देशमुखांच्या हत्येची जबाबदारी सरकारनं घ्यायला हवी, राऊतांची मागणी. मंत्रिपदाची सूत्र स्वीकारताच उपमुख्यमंत्री अजित पवार ॲक्शन मोडवर. कर चोरी, कर गळती रोखण्याच्या कर्तव्यामध्ये हयगय खपवून घेतली जाणार नाही. उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत घेतलेल्या बैठकीमध्ये अजितदादांच्या सूचना. नाणार रिफायनरी समर्थक मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेणार. दोन हजार एकोणीस मध्ये रद्द झालेल्या ठिकाणी रिफायनरी करण्याची मागणी केली जाणार. नाणारमध्ये रिफायनरी व्हावी यासाठी भाजपचे कोकणामधले नेते आग्रही. सव्वीस तारखेपासून उद्धव ठाकरे घेणार मुंबईमधल्या पदाधिकाऱ्यांची बैठक. बैठकीमध्ये महानगरपालिकेच्या तयारीचा आढावा तसंच जानेवारी महिन्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शाखा भेटीचं नियोजन करण्याच्या संदर्भात चर्चा केली जाणार. एमपीएससीच्या परीक्षांची तारीख जाहीर. गट ब परीक्षा दोन फेब्रुवारीला तर गट क ची परीक्षा चार मे रोजी घेतली जाणार. उमेदवारांना सव्वीस डिसेंबर ते सहा जानेवारीपर्यंत अर्ज करता येणार. चोवीस, पंचवीस आणि एकतीस डिसेंबरला रात्रभर हॉटेल, रेस्टॉरंट, बार सुरूच राहतील. वाईन शॉप मध्यरात्री एक वाजेपर्यंत तर permit room, orchestra bar, beer bar पहाटे पाच वाजेपर्यंत सुरू राहतील. राज्यामधील अनेक जिल्ह्यांमध्ये सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबरला पावसाचा अंदाज. उत्तर, मध्य आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता. मराठवाडा आणि विदर्भामधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज. मंत्री पंकजा मुंडे यांच्यासोबत चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बंगल्यांची अदलाबदल करण्याची चर्चा. गोपीनाथ मुंडे हे मंत्री असताना रामटेक बंगल्यामध्ये वास्तव्यासाठी होते, त्यामुळे रामटेक बंगला घेण्यासाठी पंकजा मुंडे यांची तयारी असल्याची सूत्रांची माहिती. घरची परिस्थिती बिकट असल्यामुळे याच मंत्रालयामध्ये कॅलेंडर आणि अगरबत्ती विकायचो, पण आता मंत्रालयामध्ये मंत्री म्हणून पदभार स्वीकारलाय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केली भावना. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची नवी मुंबई पोलीस ठाण्याला रात्री उशिरानं भेट. ड्रग्ज विरोधी कारवाया अधिक कडक करण्याच्या पोलिसांना सूचना.
अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकरचा ठाण्यामधील फ्लॅट ईडीकडून जप्त. मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये जप्तीची कारवाई. इक्बाल कासकर आणि त्याच्या साथीदारांवरती होते मनी लॉन्ड्रिंगचे आरोप. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अजमेर शरीफ इथल्या हजरत ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती दर्ग्याच्या आठशे तेराव्या उरुसाच्या निमित्तानं पाठवली चादर. खादिम सय्यद झिशान चिश्ती यांच्याकडे चादर केली सुपूर्द. ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल यांच्या पार्थिवावरती शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार. दादर इथल्या स्मशानभूमीवरती बेनेगल यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार. यावेळी सिनेसृष्टीमधल्या दिग्गजांची उपस्थिती. भिवंडी तालुक्यामधल्या बापगाव इथल्या निर्जन ठिकाणी तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीची अत्याचार करून हत्या. बापगाव कब्रस्तानजवळ मृतदेह आढळल्यामुळे खळबळ. मुलगी बेपत्ता असल्याची कोळसेवाडी पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली होती तक्रार. उल्हासनगरच्या व्हीनस चौकामध्ये मद्यधुंद कार चालकाची नऊ जणांना धडक, चार जण गंभीररित्या जखमी. चालकाच्या विरोधामध्ये विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. पुणे शहरामध्ये सायबर चोरट्यांचा धुमाकूळ. एका वर्षभरामध्ये तब्बल सहाशे एकोणसत्तर कोटींचा सायबर फ्रॉड. अडतीस हजार पुणेकरांनी नोंदवली तक्रार. शेअर बाजारामधील गुंतवणूक आणि टास्कच्या आमिषासह विविध मार्गांनी फसवणूक. मिरजमधील गणेश तलावामध्ये हजारो मासे मृत्युमुखी पडल्याच्या नंतर तलावामधील प्रदूषणाचा मुद्दा पुन्हा एकदा समोर. गणेश तलावाच्या सुशोभीकरणासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाकडून आंदोलन. छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा आणि शहर काँग्रेस कमिटीचा मोर्चा. गृहमंत्री अमित शहांच्या वक्तव्याच्या विरोधात काँग्रेस आक्रमक. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन्मान मोर्चा असं या मोर्चाला नाव. पुण्यामध्ये काँग्रेसचा अमित शहा यांच्या विरोधामध्ये आज पुन्हा एकदा आंदोलन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा हातामध्ये घेऊन काँग्रेसचं आंदोलन. यावेळी अमित शहांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.